नमस्कार, माझं नाव विश्वनाथ वसंतराव फुटाणे. मी प्रभाग क्रमांक पंधरामधून उभा आहे. अ, या या प्रभागाचं मी अ, नेतृत्व करतोय, म्हणजे अ, उमेदवारी मला मिळा भाजप पक्षाकडून मिळालेली आहे. आणि येथील झोपडपट्टीचा विषय आहे तो पण आपण मार्गी लावण्याचा प्रश्न अ, अतुल बाबांना अ, मागणी केली आहे आहे. तर इथलं गटर ग गटरीचा विषय आहे, नळ पाण्याचा विषय आहे, परत अंगणवाडीचा विषय आहे इथला मोठा. त्या म्हणजे इथं शाळेला खोल्या वगैरे नाहीतच.
किती प्रभाग आहे मतदारांचा प्रभागाचा आहे?
अं, सहा हजार आठशे त्र्याऐंशी.
आता कोणत्या समस्या तुम्ही सोडवणार आहे प्रामुख्याने?
या इथला झोपडपट्टीचा महत्वाचा विषय आहे इथला, तो सोडवण्याचा प्रामुख्याने आमचा उद्देश आहे तो.
तुम्हाला राजकारण महत्वाचं आहे का समाजकारण?
समाजकारण.
आता काय सांगाल, सध्या मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या जात आहेत, कसा रिस्पॉन्स वगैरे आहे?
सध्या मतदारांच्या गाठीभेटी घेत असता सगळे जे अं, त्यांचे जे मतं आहेत ते पूर्ण विकासाला आहेत आणि अतुलबाबूंच्या माध्यमातून आपल्या कराडचा मोठा विकास होणार आहे, मोठी प्रगती होणार आहे, हे मतदारांच्या मनात ओळखलेलं आहे मतदारांनी आणि त्याचा फायदा आम्हाला भाजपला होणार आहे. आणि ज्या वर केंद्र सरकारने योजना केल्या त्या आम्ही राज्य सरकारने अंमलात आणल्या. आता राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत तेवढ्या निवडणुकी झाल्यावर आपण सगळ्या त्या योजना अंमलात आणून अगदी दुर्बल दुर्बल घटकांपर्यंत ते सर्व योजना पोचवायच्या व्यवस्था केलेली आहे. आणि एवढी इलेक्शन झालं की त्याच्या मार्गे आम्ही सर्वजण लागलेलोच आहोत. मग प्रामुख्यानं झोपडपट्टीचा प्रश्न असेल, रस्त्याचा, गटारीचा प्रश्न असेल, हे आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही हक्कानं ते सोडवण्याचा सोडवायचंच.
फिरतोय, मतदारांच्या घरी घरोघरी पोचतोय आणि प्रतिसाद आपल्याला चांगला आहे.